News 24 Shivneri, निर्भीड सत्याचा बुलंद आवाज.
उंब्रज क्रमांक 1 येथे 5 दिवसापूर्वी आयुष सचिन शिंदे या 3.5 वर्षाच्या बालकावर बिबट्याने हल्ला केला होता. वन विभागाने उंब्रज आणि परिसरामध्ये या बिबट्याला पकडण्यासाठी 10 पिंजरे, 10 ट्रॅप कॅमेरे व 25 जणांचा फौजफाटा तैनात केला होता. काल 15 तारखेस एक बिबट्या आणि आज पहाटेच्या सुमारास आजही एक बिबट्या जेरबंद करण्यात वन विभागाला यश आले आहे. पुढील कारवाईसाठी हा बिबट्या माणिकडोह येथील बिबट निवारण केंद्रात पाठवण्यात आल्याची माहिती वन विभागाचे वनपरिक्षेत्र अधिकारी वैभव काकडे यांनी दिली. वन विभागाने आयुष शिंदे यांच्या घर व परिसरामध्ये 10 पिंजरे लावले असून या पिंजऱ्यांमध्ये बिबट्याला भक्ष्य म्हणून काही पिंजऱ्यात कोंबड्या तर काही पिंजऱ्यामध्ये बकऱ्या ठेवण्यात आल्या होत्या. वन विभागाने उपसंरक्षक अमोल सातपुते, सहाय्यक उपसंरक्षक अमित भिसे व या विभागाचे वनसंरक्षक अधिकारी वैभव काकडे स्वतः या घटनाक्रमाकडे बारकाईने लक्ष ठेवून आहेत. वन कर्मचाऱ्यांनी दिवसा व रात्री वेगवेगळ्या टीम तयार करून परिसरामध्ये गस्त घालत आहेत. आयुष शिंदे याच्या घर व परिसरामध्ये 10 पिंजरे लावले होते, परंतु या काल 15 तारखेस एक बिबट्या आणि आज पहाटेच्या सुमारास आजही एक बिबट्या व तो बिबट्या माणिकडोह येथील बिबट निवारण केंद्रात पाठवण्यात आला असून नक्की आयुष यांच्यावरती हल्ला करणारा हाच बिबट्या का याच्याबद्दल साशंकता आहे.